नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पंढरपूर या ठिकाणी आलो आहोत, मुंडेवाडी या गावामध्ये. अं, श्री सुदाम मोरे अं, यांचा पेरूचा प्लॉट आहे. साधारण आपली झाडं किती आहेत?
एक हजार झाड आहेत.
एक हजार झाडं आहेत. त्यांनी आपलं सुरुवातीपासून ट्रीटमेंट चालू आहे आपलं, बरोबर का? मला वाटतं मे महिन्यापासून आपण येतोय.
बरोबर.
तर मे महिन्यापासून आल्यानंतर आणि आतापर्यंत त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय बदल झाला? आता तुम्ही काही सुरुवातीला सुरुवातीला काय वापरलं ते सांगा.
सुरुवातीला निमॅटोडने बरीच झाडं गेली, पण रेडिक्स ते हे वापरल्यामुळं, शुभारंभ किट वापरल्यामुळं जे निमॅटोडची झाडं पुन्हा फुटली आणि चांगला त्याला बहर बसला.
हां, टोमॅटोचा प्रादुर्भाव होता. शुभारंभ किट.
सध्या झाडावर दीडशे शंभर दीडशे दोनशे फळं आहेत.
दीडशे प्लस आहेत.
दीडशे प्लस आहे. साधारण एक हजार झाडाचे साधारण तीस एक टन अंदाजे माल निघाला असा अंदाज आहे.
म्हणजे खूप असा चांगला result बसलाय.
चांगला result बसला आहे आणि एक साईज माल एक साईज आहे सगळा.
माल एक क्वालिटी चांगली आहे.
मग क्वालिटी चांगली आहे, एक साईज माल आहे.
म्हणजे आपल्यामुळे क्वालिटी पण चांगली आली, झाड पण चांगली झाली.
हं, हं,
आणि बाकी तुम्ही आता इतर वापरत होता तर असं एवढा result असा अं, बसला असता का?
हं. नव्हता, एवढा बसला नसता. हं,
आता आपण आतमध्ये बघितलं तर जाण्याला जायला सुद्धा रस्ता नाही, एवढी दाटी झाली, म्हणजे एवढी झाडाची वाढ झाली.
हं. माझी दहा दहा पाचवर लागण आहे.
अं, नाही
हं.
तर तुम्ही समाधानी आहात?
मी समाधानी आहे.
आहे ना?
हो.
ठीक आहे, चालेल.